मित्रांनो नमस्कार. तुमचे सुद्धा केस थोडेसे कमी जर झाले असतील किंवा केसाचा हा वरचा भाग कमी कमी व्हायला लागले असेल, जी दाट केस असतात ती जर कमी व्हायला लागली असतील तर त्यासाठी तुम्ही एक सप्लिमेंट घेऊ शकता. त्यांनी तुम्ही तुमची केसांची जी घनता जी आहे किंवा गळणं असेल, पांढरे होत असतील तर ते कमी व्हायला लागेल. तर सप्लिमेंट मी तुम्हाला दाखवतो. एक सप्लिमेंट आहे एक्स्ट्रा, तर याला म्हणतात बायोटिन. आणि हे बायोटिन याने काय होतं की आपल्या हेअर, नेल, स्किन याच्यासाठी हे खूप चांगलं असतं. हेअर वाढीसाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे प्लांट बेस आहे, याच्यामध्ये ग्रेप सीड्स, आमला, विटॅमिन्स आणि मिनरल्स सगळे असतात. जवळ या याच्यामध्ये एकशे वीस कॅप्सूल्स आहेत, टॅबलेट आहेत या. तर याचं कंटेंट मी तुम्हाला दाखवतो काय आहे, साधारण तुमच्या लक्षामध्ये येईल, मला वाटतं व्हिडिओमध्ये येईल ते. बघा, याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, vitamin B, B two, B twelve, vitamin E, C. त्याच्यानंतर याबद्दल जर पाहिलं आपण तर आयर्न, झिंक, कॉपर या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. आणि यांनी फरक असा पडतो, खूप चांगला फरक तुम्हाला पडायला लागेल या सगळ्या गोष्टींनी. तुम्ही प्रयत्न करून पहा की यांनी तुमच्या केसांवरती काय फरक पडतोय काय. पण एक गोष्ट आहे की कंटिन्यू घ्या, एक दिवस घेतली एक दिवस विसरला असं करू नका. रोज एक गोळी किंवा सकाळ संध्याकाळ एक गोळी अशा पद्धतीने जरी घेतली तरी चालेल. आणि सगळ्यांसाठी असं काही नाही की फक्त महिलांनी घेतली पाहिजे, पुरुषांनी घेतली नाही पाहिजे, दोन दोघांनी जरी घेतली तरी चालेल. स्त्री पुरुष दोघंही घेऊ शकतात. याला म्हणतात बायोटिन. तर हे आपल्या शरीरामध्ये जे कंटेंट जे वयामानानुसार कमी व्हायला लागतं ते कंटेंटची भरपाई हे करतं. का तर शेवटी आपण लहानपणी जेवढा जसा आहार घेत असतो तसा वयोमानानुसार आपण घेणं बंद करतो. बाहेरच्या गोष्टी आपण बऱ्याच खातो व सगळे आपल्या शरीरामध्ये खनिज तत्व असतात, वेगळे विटॅमिन्स असतात, ते आपल्या शरीरामध्ये कमी पडायला लागतात आणि मग आपली केस गळायला लागतात. त्यामुळे एक्स्ट्रा सप्लिमेंट घेणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही सुद्धा हे घ्यायला काही हरकत नाही.
मित्रांनो, ह्या अशा पद्धतीची ही टॅबलेट आहे, ह्याला बायोटिनची टॅबलेट म्हणतात. तर सगळ्या कंपनीचे बऱ्याचशा सारखेच असतात, चॉकलेटी किंवा याच पद्धतीचे आहेत. या साधारणपणे एकशे वीस किंवा साठ अशा पद्धतीच्या आहेत. मला वाटतं ही बाटली मला याच्यावर प्राईस नऊशे पंच्याण्णव आहे, पण ही ॲमेझॉनला तुम्हाला मला वाटतं चारशे रुपयामध्ये बहुतेक मिळेल. तर अर्ध्या प्राईजला या मिळतात बॉटल्स, तर त्या तुम्ही घेऊ शकता.